नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक 7 जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आजच्या महत्त्वाच्या घटना. 7 जुलै 1456 मृत्यूच्या 25 वर्षांनंतर जोन ऑफ आर्कला निर्दोष ठरवले. 7 जुलै 1543 फ्रेंच सैन्याने लक्झेंबर्गचा ताबा घेतला. 7 जुलै 1799 रणजितसिंहाच्या सैन्याने लाहोरला वेढा घातला. 7 जुलै 1854 कावसजी दावर यांनी मुंबईत कापड गिरणी सुरू केली. 7 जुलै 1896 मुंबईच्या फोर्ट भागातील एक्सप्लेनेड मॅन्शन या इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील वॉटसन हॉटेलमध्ये ऑगस्ट लुई या लुमियर बंधूंनी भारतात पहिल्यांदाच चित्रपट दाखवला. 7 जुलै 1898 हवाई बेटांनी अमेरिकेचे सार्वभौमत्व मान्य केले. 7 जुलै 1910 पुणे येथे भारत इतिहास संशोधन मंडळाची स्थापना. 7 जुलै 1941 दुसरे महायुद्ध. अमेरिकन सैन्याचे आइसलँडमध्ये आगमन झाले. 7 जुलै 1978 सॅलोमन बेटांना इंग्लंडकडून स्वातंत्र्य मिळाले. 7 जुलै 1985 विम्बल्डन पुरुष एकेरीचे विजेतेपद 17व्या वर्षी मिळवणारा बोरिस बेकर हा सर्वात तरुण खेळाडू बनला. 7 जुलै 1998 इंडिपेंडन्स चषक तिरंगी क्रिकेट स्पर्धेत श्रीलंकेविरुद्ध खेळताना सचिन तेंडुलकरने वेस्ट इंडिजच्या डेस्मंड हेन्सच्या एकदिवसीय सामन्यातील 17 शतकातील बरोबरी केली, तसेच एकदिवसीय सामन्यातील 7000 धावांचा टप्पा पार केला. 7 जुलैचे महत्त्वाचे जन्म.
7 जुलै 1053 जपानी सम्राट शिराकावा यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 24 जुलै 1129. 7 जुलै 1656 शीख धर्माचे आठवे गुरु गुरु हरकिशन यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 30 ऑगस्ट 1664. 7 जुलै 1848 ब्राझीलचा राष्ट्राध्यक्ष फ्रान्सिस्को दी पॉल रॉड्रिगेस आल्वेस यांचा जन्म. 7 जुलै 1914 प्रतिभासंपन्न संगीतकार अनिल बिस्वान यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 31 मे 2003. 7 जुलै 1923 कथाकार, कादंबरीकार आणि समीक्षक प्राध्यापक Laxman गणेश जोग यांचा जन्म. 7 जुलै 1926 उर्दू कवी, अभ्यासक आणि पत्रकार आनंद मोहन झुत्शी गुलजार देहलावी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 12 जून 2020. 7 जुलै 1947 नेपाळ नरेश राजज्ञानेंद्र यांचा जन्म. 7 जुलै 1948 चित्रपट रंगभूमीवरील अभिनेत्री पद्मा चव्हाण यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 12 सप्टेंबर 1996. 7 जुलै 1962 गायिका पद्म झाफेनानी यांचा जन्म. 7 जुलै 1970 भारतीय क्रिकेटपटू मिस्टर पटेल यांचा जन्म. 7 जुलै 1973 भारतीय गायक, गीतकार आणि दिग्दर्शक कैलास खेर यांचा जन्म. 7 जुलै 1981 भारतीय क्रिकेटपटू महेंद्रसिंग धोनी यांचा जन्म. 7 जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. 7 जुलै 1307 इंग्लंडचा राजा एडवर्ड पहिला यांचे निधन. तर त्यांचा जन्म 17 जून 1239. 7 जुलै 1572 पोलंडचा राजा सिगिस्मंड दुसरा ऑगस्टस यांचे निधन. 7 जुलै 1930 Scottish doctor Sherlock Holmes या गुप्तहेर कथांचे लेखक सर आर्थर कॅनन डॅझल यांचे निधन. तर त्यांचा जन्म 22 मे 1559.
7 जुलै 1965, इस्रायलचे दुसरे पंतप्रधान मोशे शारेट यांचे निधन. 7 जुलै 1982, भारतीय गुरु आणि धार्मिक लेखक बॉन महाराजा यांचे निधन. तर त्यांचा जन्म 23 मार्च 1901. 7 जुलै 1999, भारतीय क्रिकेट खेळाडू ML Jaisinha यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.